आपण पाहताय news 18 lokmat आणि या क्षणाची एक मोठी बातमी मुलुंडमधून हाती येते. मुलुंडमध्ये महायुतीचे उमेदवार mihir kotecha यांचं कार्यालय, त्यावर हल्ला करण्यात आलाय. mihir kotecha यांची वॉर रूम आणि कार्यालय इथे संजय पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप आहे. काही जण इथे आले होते आणि त्यांनी तोडफोड केली आणि कोटेचा यांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे की संजय दीना पाटील यांचे कार्यकर्ते इथे आले होते आणि त्यांनी तोडफोड केली. इथे काही काळ मोठा तणाव निर्माण झाला होता. ही त्याची दृश्य आपण पाहतो आहोत. राहुल झोरी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, किती वाजताची ही घटना आहे, काय नेमकं झालं आणि सध्या इथली परिस्थिती कशी आहे?
मिलिंद, साधारण 5:30 ते 6च्या सुमाराची ही घटना असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते. आपण बघतोय की डेलाईट प्रॉपर याच्यामध्ये दिसतोय आणि त्यामुळे ह्या वेळेचा अंदाज लावला जातोय. एकंदरीत आज mihir kotecha आणि भाजपचे सगळेच कार्यकर्ते शिवाजी पार्क इथल्या सभेमध्ये व्यस्त असताना संजय दीना पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचं वॉर रूम, तात्पुरतं ऑफिस जे असतं, ज्या ठिकाणाहून कॉल्स केले जातात, एक कॉल सेंटर तात्पुरतं जे उभारलं गेलं होतं त्या ठिकाणी हा हल्ला झालाय. त्या ज्या पद्धतीने आपण बघतोय की त्या ठिकाणी काही मुली किंवा काही कार्यकर्ते जे आहेत ते संपूर्ण मतदारसंघाचं नियंत्रण जे आहे ते करत होते. जो आरोप केला जातोय त्यावरून देखील दोन्ही गटांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. मात्र आता इलेक्शन कमिशनकडे याबाबत काही तक्रार दाखल होते का, या संपूर्ण घडामोडीमध्ये काही गोष्टी सापडल्या आहेत का, हे देखील पाहणं महत्वाचं आहे. मात्र तुर्तास जर लक्षात घेतलं तर एकीकडे नरेंद्र मोदी यांची सभा सुरू असताना दुसऱ्या बाजूला सगळे कार्यकर्ते भाजपच्या एकीकडे सगळे शिवाजी पार्क, mihir kotecha स्वतः शिवाजी पार्कमध्ये असताना दुसऱ्या बाजूला हे कार्यालय जे आहे ते मुलुंडमधील हे कार्यालय संजय दीना पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून फोडण्यात आलंय.
पोलिसांनी याबद्दल कोणाला ताब्यात घेतलंय का, काही चौकशी करण्यात आली का आणि सध्या इथली परिस्थिती कशी आहे?
आत्ता नुकतंच मिलिंद शिवाजी पार्क इथली सभा संपलेली आहे. mihir kotecha देखील घटनास्थळाकडे रवाना झालेले आहेत. भाजपचे सगळेच कार्यकर्ते हे घटनास्थळाकडे रवाना झालेले आहेत. अर्थात एका बाजूला वार झाला त्याचा प्रतिवार होण्याची शक्यता लक्षात घेता पोलिसांकडून अतिशय काळजीनं हे सगळं प्रकरण हाताळण्यात येतंय. अद्याप पावे तो कुणाला ताब्यात घेतलंय याबद्दलची माहिती मिळाली नाही. मात्र सीसीटीव्ही फुटेज आहे, संपूर्ण व्हिडिओज या घटनेचे आहेत आणि त्यानुसार कारवाई केली जाईल. मात्र तुर्तास अगदी 48 तासांवर मतदानाची प्रक्रिया आलेली असताना अशा पद्धतीनं दोन गटातला हा तणाव टोकाला जाऊ नये यासाठी मुंबई पोलीस, स्थानिक पोलीस प्रशासनाकडून शक्य ती काळजी घेतली जाते. याबद्दल अटक सत्र होतंय की समोरासमोरून अजून काही हे तणाव वाढीला लागतोय हे फार नक्कीच महत्वाचं ठरणार आहे. मिलिंद.
बरं राहुल, पुन्हा एकदा ज्यांनी आत्ताच टीव्ही लावला आहे त्यांच्या माहितीकरता साधारण संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यानची ही दृश्य असावीत. मिहीर कोटेचा यांचं मुलुंड पूर्वेला कार्यालय आहे आणि या मुलुंड पूर्वेला असलेल्या कार्यालयाच्या इथे काही जण गेले होते. थोडा वेळ बाचाबाची आणि काही घोषणाबाजी झाल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे आणि यानंतर काही जणांनी घुसून मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयात तोडफोड केली असा आरोप आहे. मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयात त्यावेळेला जे लोक होते त्यांचं असं म्हणणं आहे की आलेले लोक हे संजय दीना पाटील यांचे कार्यकर्ते होते. त्यांच्यासोबत काही काळ वाद झाला आणि त्यानंतर आलेल्या लोकांनी आतमध्ये घुसून काही तोडफोड केली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच तातडीनं पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणात मध्यस्थी केली. आतापर्यंतची माहिती जी सूत्रांनी दिली आहे त्यानुसार कोणालाही अटक करण्यात आलेली नाही किंवा कोणाच्याही विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, कारण ज्यावेळेला हा सगळा प्रकार झाला त्यावेळेला शिवाजी पार्क इथे सभा सुरू होती आणि स्वतः मिहीर कोटेचा सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. या बातमीतल्या प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. राहुल झोरी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, माझा आवाज पोहोचतोय?
अगदी मिलिंद,
राहुल, याच्यातल्या ताज्या अपडेट्स काय आहेत? भाजपच्या स्थानिक नेत्यांना किंवा राज्यस्तरावरच्या मुंबईतल्या नेत्यांना याबद्दल निश्चितपणे समजलं असेल. सगळे प्रमुख नेते इथे येणार आहेत का? इथे पोलीस बंदोबस्त सध्या कशा प्रकारचा तैनात करण्यात आला आहे?
मिलिंद, अगदी आत्ताच सभा संपलेली आहे आणि ज्या पद्धतीने आपण म्हणलो की सगळे भाजपचे कार्यकर्ते स्वतः मिहीर कोटेचा या ठिकाणी व्यस्त असताना हा हल्ला झालाय. त्यामुळं अर्थात या हल्ल्याला प्रत्युत्तर मिळण्याची शक्यता लक्षात घेता संपूर्ण परिसरात एक तणावपूर्ण शांतता सध्या पाहायला मिळते. सध्याची परिस्थिती बघितली तर ज्या पद्धतीनं आत्ता हे सगळे कार्यकर्ते तिकडे पोहोचतील, आपल्याला माहिती आहे की ज्या ह्या सगळ्या महिला कार्यकर्त्या यामध्ये मोठ्या संख्येनं होत्या आणि त्यामुळं यांपैकी कोणाला ताब्यात घेतलंय का, कोणाची अटक झाली आहे का, याची देखील प्राथमिक माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर एक तणावपूर्ण शांतता या भागात पाहायला मिळते.
ठीक आहे राहुल,
कदाचित या वादाला प्रत्युत्तर जर मिळालं तर अगदी 48 तासाच्या मतदानामध्ये काहीच ना काही गालबोट लागण्याची दाट शक्यता या निमित्तानं उभी राहते.
ठीक आहे,
मिलिंद.
नाकारता येत नाही, बरोबरच आहे आणि त्यामुळे पोलिसांना पुढचे काही काळ खबरदारी घेणं अतिशय आवश्यक आहे. राहुल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.